नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलाय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. आजचा तूर बाजारभाव काय आहे? अकोला असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, दुधनी असेल, मलकापूर असेल, काटोल असेल, अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी 6800 ते 6900 रुपये. महाराष्ट्रातील गेल्या काही दिवसापासून तुरीचा बाजारभाव अतिशय कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी या सीझनमध्ये 7000, 7500, 8000च्या घरात सोयाबीन असेल, तूर असेलचा बाजारभाव होता. परंतु यावर्षी आपल्याला तुरीचा बाजारभाव अतिशय कमी आहे. त्याचबरोबर सोयाबीनसुद्धा महाराष्ट्रात आज अतिशय कमी असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक चिंतेचं वातावरण आहे. चला तर बघूया आजच्या मितीचा महत्त्वाच्या रेट जे काय आहे तुरीचे, याच्याविषयी सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट अकोला मार्केट, 900 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6910 रुपये प्रति क्विंटल. आजचा तूर बाजारभाव अकोला येथे टॉप क्वालिटी तूर जो आहे 6900 रुपयात जात आहे. बाकी सरासरी बाजारभाव 60 रुपये ते 65, 67, 68 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. कारंजा मार्केट 1453 क्विंटल अवकल्ले 6100 ते 6800 रुपये. टॉप क्वालिटी तूर 61 ते 68 रुपये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, नागपूर 850 क्विंटल अवकल्ले 5900 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर 59 ते 67 रुपये आपल्याला नागपूर शहरामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर दुधनी 1151 क्विंटल अवकल्ले 6100 ते 6751 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी या शहरामध्ये सरासरी दर 61 ते 67.5 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट. हिंगणघाट 2050 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6820 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 68.20 रुपये. मलकापूर मार्केट 1138 क्विंटल अवकल्ले 5800 ते 6870 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये सरासरी दर 58 ते 68.7 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी लासलगाव 5600, भोकर 6000, कारंजा 6500, अचलपूर 6600, मुरुम 6500, लातूर 6681, अकोला 6800, 6900, यवतमाळ 6600 रुपये, मालेगाव 5700, गंगाखेड 6200, मलकापूर 6700, 6800 रुपये प्रति क्विंटल, वाशिम 6300, 6600, हिंगणघाट 6800 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. नागपूरमध्ये सुद्धा 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. लोणार 6400, औराद शहाजानी 6500, बाबुळगाव 6400, त्याचबरोबर दुधनी 6600, 6700 रुपये, काटोल 6321 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी बाबुळगाव 6400 व दुधनी 6700, 6800 रुपये, काटोल 6300. व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.